ताज्या घडामोडींसाठी Swanand Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर कर्जत रोडवरील खरवई येथील मृणाल हॉटेलमध्ये अवैधरित्या देशी विदेशी दारूच्या बाटल्याची विक्री करताना हॉटेलच्या मॅनेजरला उल्हासनगर गुन्हे शाखेने अटक केली आहे. बदलापूर कर्जत रोडवरील खरवई येथील मृणाल हॉटेलमध्ये एक इसम अवैधरित्या देशी विदेशी दारूच्या बाटल्याची विक्री करत असल्याची माहिती उल्हासनगर गुन्हे शाखेचे पोलीस कर्मचारी गणेश गावडे यांना गुप्त बातमीदारमार्फत मिळाली होती. या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बबन बांडे, पोलीस कर्मचारी चंद्रकांत सावंत, गणेश गावडे, विक्रम जाधव, संजय शेरमाळे, राजेंद्र थोरवे, रामदास उगले यांनी मंगळवारी दुपारी छापा टाकला. यावेळी हॉटेल मॅनेजर संजय अशोक कोंडू याचे ताब्यात असलेल्या सव्वीस हजार सहाशे पस्तीस रुपये किमतीचा मुद्देमाल त्यांनी देशी व विदेशी दारूच्या क्वार्टर मिळवून आल्या. पंचनामा करून मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पुढील कारवाईसाठी बदलापूर पूर्व पोलीस ठाणे येथे महाराष्ट्र प्रोहिबिशन ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांनी दिली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी Swanand Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.